रक्तवाहिन्या आतून साफ करणारे 5 खाद्यपदार्थ. हे पाचही पदार्थ प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असतात. हे खाता क्षणी शरीराची कार्यक्षमता दुपटीने वाढते, ज्यामुळे रक्तवाहिन्यात साठलेली चरबी, कोलेस्टेरॉल हे नियंत्रित होतं. या 5 पैकी एक खाद्यपदार्थ असा आहे की जो रक्तवाहिनीला आतून साफ करणाऱ्या एखाद्या साबणीसारखं काम करतो, तर दुसरा पदार्थ आपल्या पोटात जाऊन जी खराब चरबी आहे, खराब कोलेस्ट्रॉल आहे, तर त्याला आपल्या बरोबर बांधून घेतो आणि शरीरामधून बाहेर काढून टाकतो. इतके पॉवरफुल हे पाचही पदार्थ आहेत. हे पदार्थ खाल्ल्यानंतर धमन्यांमध्ये होणारे ब्लॉकेजेस, हृदयासंबंधी आजार, मेंदूसंबंधी आजार अतिशय कमी होऊन तुम्ही अगदी निरोगी जीवन जगू शकता. देशात तसेच विदेशात या पाचही पदार्थांवर वेगवेगळे अभ्यास झालेले आहेत आणि त्या अभ्यासामधून देखील हे देखील सिद्ध झालेलं आहे जे पूर्वी आयुर्वेदात सांगितलं गेलं होतं. त्यामुळेच खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती देणारा हा व्हिडिओ असल्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही तर पाहात, पण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ. आज माहिती घेतोय 5 असे खाद्यपदार्थ जे आपल्या शरीरातील ज्या रक्तवाहिन्या आहेत, त्या रक्तवाहिन्यातली चरबी आणि मुख्य म्हणजे कोलेस्ट्रॉलला नियंत्रित करतात. हृदयासंबंधी आजार किंवा मेंदूसंबंधी जे काही आजार होतात तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं आपल्या धमन्यांमध्ये ब्लॉकेज होणं, रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज होणं. हे ब्लॉकेज कशामुळे होतं तर हे कोलेस्टेरॉल या गोष्टीमुळे होत असतं. आता कोलेस्ट्रॉल हा असा एक शब्द आहे की जो ऐकता क्षणी आपल्या मेंदूमध्ये भीतीचे विचार यायला सुरुवात होतात, कारण की कोलेस्ट्रॉलची जर एखाद्याची लेवल वाढली तर त्याला कधीही हार्ट अटॅक येऊ शकतो, त्याला कधीही ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो, त्याच्या रक्तवाहिन्या त्या ठिकाणी काम करणं बंद करू शकतात आणि भरपूर सारे प्रॉब्लेम त्याला होऊ शकतात. पण जर हे काही आयुर्वेदिक असे 4-5 पदार्थ आहे की ज्यांचा आहारात तुम्ही जर समावेश केला तर खूप लवकर तुम्ही त्या ठिकाणी या गोष्टी अगदी आरामात नियंत्रित करू शकता. तर मग त्यामुळेच आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खूप कॉमन असे काही खाद्यपदार्थ की जे आपल्या आसपासच अवेलेबल होतात आणि जे शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करू शकतात. मग आता सगळ्यात आधी आपल्याला कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे जे काही पदार्थ आहेत ते आपण पाहतोय, पण सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की कोलेस्ट्रॉल नेमकं काय असतं. हे जर नेमकं समजून घेतलं तर तुम्ही आहार देखील आरामात हे करू शकता, बदलू शकता, वापरू शकता, कारण की समजच फार कमी याच्यामध्ये आहे. तर कोलेस्ट्रॉल ही एक अशी एक गोष्ट आहे की ही मेणासारखी एक चिकट पिवळसर पदार्थ असतो आणि हा आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये चिकटलेला असतो. आता बऱ्याच वेळा हा तसं पाहायला गेलं तर याचे दोन मुख्य प्रकार पडतात, एक LDL cholesterol आणि HDL cholesterol. LDL cholesterol हे जे असतं तर हे खराब कोलेस्ट्रॉल असतं आणि HDL प्रकारात मोडणारं कोलेस्ट्रॉल हे चांगलं कोलेस्ट्रॉल असतं. आता तुम्ही म्हणाल की कोलेस्ट्रॉल एवढं खराब आहे तर मग आपण घ्यायचं कशाला किंवा हे बॉडीमध्ये याचं काम काय आहे? तर खूप मुख्य भूमिका पार पाडतं हे कोलेस्ट्रॉल. आपली पचन क्षमता ही पूर्ण कोलेस्ट्रॉल अवलंबून आहे. आपल्या उन्हामधून जे व्हिटॅमिन डी तयार होतं तर तेही बनवण्यासाठी कोलेस्ट्रॉल आपल्याला लागत असतं. लिव्हरमध्ये खूप चांगलं काम कोलेस्ट्रॉल करतं, ज्यामुळे आपलं अन्न पचत असतं.
असे भरपूर कामं कोलेस्ट्रॉल करतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या शरीरामध्ये 70% कोलेस्ट्रॉल हे लिव्हर तयार करतं आणि 30% कोलेस्ट्रॉल आपण आहारामधून घेत असतो. मग आता ज्या खाद्यपदार्थांमध्ये खराब म्हणजेच LDL cholesterol आहे तर ते पदार्थ खाल्ल्याने आपलं कोलेस्ट्रॉल लेवल वाढते आणि HDL cholesterol ज्या पदार्थात आहे त्या पदार्थात त्या ठिकाणी पदार्थ खाल्ल्याने आपली कोलेस्ट्रॉलची लेवल मेंटेन होत असते. हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजेच आपला जो डाएट आहे किंवा आपला जो आहार आहे, आपण सकाळ संध्याकाळ दुपार म्हणजे कधी काय खातो, कोणत्या वेळेला कसं काय खातो, तर हे आपल्या शरीरातल्या कोलेस्ट्रॉल लेवल वाढेल की कमी होईल यावर हे डिपेंड असतं. मग त्यातच काही असे पदार्थ आहेत की जे LDL म्हणजे खराब कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतात आणि चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL हे कोलेस्ट्रॉल वाढवायला देखील मदत करत असतात. तर यामधला पहिला पदार्थ आहे ओट्स. आता ओट्स हा कदाचित तुम्ही ऐकलंही असेल, थोडासा हा आपल्याकडे जास्त अवेलेबल नसतो, हा मार्केटमध्ये असतो. आता आपल्या घरात अवेलेबल असणाऱ्या पुढल्या 2 ते 3 गोष्टी आहेतच, पण ओट्स देखील हे थोडंसं महागडे मिळतं, पण ओट्स हे खूप जबरदस्त काम करतं. ओट्स काय करते की आपल्या रक्तामधली कोलेस्ट्रॉलची लेवल त्या ठिकाणी कमी करत असते. उदाहरणार्थ आपलं पोट जर एक स्पंज असेल तर त्या स्पंजला साबणेसारखं साफ करण्याचं हे काम करत असतं. याच्यामध्ये एक बीटा ग्लुकोन नावाचं एक केमिकल असतं, जे एक प्रकारचं एक विरघळणारं फायबर किंवा तंतुमय पदार्थ असतं. हा आपल्या पोटात गेल्यानंतर हा काय करतो, आपल्या कोलेस्ट्रॉलला जे काय आहे त्याच्याबरोबर बांधून घेतो आणि ज्यावेळेस आपली त्या ठिकाणी शरीराबाहेर याला काढून टाकत असतो. याकरता तुम्ही मार्केटमध्ये ओट्सचे भरपूर पदार्थ मिळतात, ते ओट्स तुम्ही घेऊन येऊ शकता. हे ओट्स तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता किंवा सकाळी शक्यतो हे ओट्स घेतलेले कधीही चांगले असतात, ज्यामुळे नॅचरल पद्धतीनं तुमचे जे काय शरीरातलं कोलेस्ट्रॉल लेवल अतिशय कमी होईल. आता LDL खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी ओट्स हे त्याला घेऊन उडून बाहेर घेऊन जातात. आता दुसरा पदार्थ असा आहे की जो चांगलं कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामध्ये वाढवतो तो म्हणजे विविध प्रकारचे सुकामेवे असतील, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्रोड आहेत, बदाम आहेत. तर ह्या दोन्ही प्रकारचे जे आहेत ड्रायफ्रुट्स आहेत तर ते देखील तुम्ही खाल्ले पाहिजे. तर हे जे ड्रायफ्रुट्स आहेत तर याच्यामध्ये देखील कोलेस्ट्रॉल असतं, पण चांगल्या प्रकारचं कोलेस्ट्रॉल असतं. एका रिसर्चमध्ये हे समजलं गेलंय की दररोज जर तुम्ही अक्रोड त्या ठिकाणी जर खाल्ले तर तुमच्या शरीरामध्ये चांगल्या कोलेस्ट्रॉलची लेवल खूप चांगल्या प्रमाणात वाढते. आयुर्वेदानुसार हे जे काही तुम्ही सुकामेवे आहे तर हे नक्कीच भिजवून त्या ठिकाणी खाल्ले पाहिजे. सकाळी सकाळी शक्यतो खाल्ले पाहिजे, 2 ते 3च खाल्ले पाहिजे. जास्त जर खाल्ले तर कदाचित त्याच्यात कॅलरीज जास्त असतात, ज्यामुळे कदाचित वजनही तुमचं वाढू शकतं. आणि जर तुम्ही हे भिजवून खाल्ले ना तर शक्यतो हे रात्री भिजूत घालायचे आहे आणि सकाळी त्या ठिकाणी खायचं आहे. त्यामुळे तुम्ही 12 महिने याला आरामात त्या ठिकाणी खाऊ शकता. साधारणपणे 7 ते 8 बदाम आणि 2 ते 3 अक्रोड तुम्ही त्या ठिकाणी दररोज खाणं इथे गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या खराब कोलेस्ट्रॉल घटून चांगलं कोलेस्ट्रॉल वाढू शकेल. आता अक्रोड आणि बदाम हे देखील थोडे महागडेच पदार्थ आहे. आता तिसरा जो पदार्थ आहे तोही नवीन आहे, पण चौथा पदार्थ जो आपण नेहमी खातो, फक्त खाण्याची पद्धत माहिती नसल्यामुळे कदाचित आपलं मोठं नुकसान होतं. तर त्याआधी आपण जाणून घेऊयात एक अशी गोष्ट जी असं एक ड्रिंक किंवा असं एक पेय पदार्थ जो म्हणजे ग्रीन टी. आता ग्रीन टी हा एक प्रकारचं प्रोटेक्टिव्ह शील्ड म्हणजे एक संरक्षण कवच आपल्या बॉडीभोवती बनवतो, ज्यामुळे जे फ्री रॅडिकल्स आहेत किंवा जे विषारी केमिकल्स आहेत तर ते आपल्या शरीरामधून बाहेर जातात. त्याच्यात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, ज्यामुळे LDL cholesterol कमी होऊन आपलं त्या ठिकाणी शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी अगदी घटत असते. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे लसूण. आता लसूण तुम्ही म्हणा, लसूण तर आम्ही दररोज खातो, मग असं लसूण खाऊन वेगळं काय होणार, पण लसूण आपण शिजवून खातो, भाजून खातो किंवा कुठल्या तरी भाजीमध्ये खातो. पण लसूण जर औषधासारखं खायचं आहे, ज्यामुळे तुमची कोलेस्ट्रॉल लेवल कमी करायची असेल तर ते खाण्याची एक शास्त्रीय पद्धत अशी आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या तुम्ही घ्यायच्या आहेत, त्याचं कवर काढून टाकायचं आहे, त्या कापून एक 5 ते 7 मिनिटं तशाच ओपन ठेवायच्या आहेत. लसणामध्ये ॲलिसिन नावाचं एक केमिकल असतं, ते बाहेर यायला थोडासा वेळ लागतो, ते ॲक्टिवेट व्हायला थोडासा वेळ लागतो आणि मग त्यानंतरच ते जे काय त्याचं काम आहे ते सुरू करतं. ते रक्तात जाता क्षणी त्याचं जे ॲलिसिन आहे ते काम करायला सुरुवात करतं आणि तुमच्या शरीरातलं खराब कोलेस्ट्रॉल आहे ते बाहेर निघायला सुरुवात करतं. पाचवी गोष्ट आहे डाळी. मग डाळीमध्ये तुम्ही कुठली मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ या डाळींचं प्रमाण देखील आहारामध्ये आपण वाढवलं पाहिजे. आता अर्थातच आपण डाळी खातच आहोत, पण त्यांचं प्रमाण आहारामध्ये नक्कीच वाढवलं पाहिजे. त्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर कोलेस्ट्रॉल लेवल घटण्यामध्ये खूप मोठी मदत होत असते. तर हे 4-5 पदार्थ नक्कीच आहारात वाढवा, नक्कीच कोलेस्ट्रॉलची लेवल कमी होऊन तुम्ही नेहमी आरोग्य राहू शकता. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.